तिरंगा जनसंवाद यात्रेच्या समारोपाच्या सभेत उपस्थित असलेले सर्व राजूरचे गावकरी, आजच्या तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने राजूर येथे होत असलेल्या जनसंवाद यात्रेचे या सभेचे अध्यक्ष अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर साहेब, आपल्या तालुक्याचे आपल्या राजूर गावचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, जिल्हा परिषदेचे सब बांधकाम सभापती कैलासभाऊ वाकचौरे, आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष कपिलजी पवार साहेब, लोकनियुक्त सरपंच राजूर गावचे या निवडणुकीला आता दोन वर्ष आत्ताच पूर्ण होतील. आपल्या राजूर गावाने ज्या पहिला लोकनियुक्त सरपंच आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून दिला त्या लोकनियुक्त सरपंच पुष्पाताई निगळे, पुष्पाताई लहामटे, समशेरपूरवरून आलेले जिल्हा नियोजनचे नेते पोपटराव दराडे साहेब आणि सर्वांची माफी मागून सन्मान्य व्यासपीठ. आज तिरंगा जनसंवाद यात्रेच्या अकरा तारखेला जी तिरंगा जनसंवाद यात्रा अकरा ऑगस्टला पारनेरच्या टोक आबाळवाडी इथून चालू झाली. खरं तर आम्हाला राजूरकरांना माहितीच नाही साहेब का akole विधानसभेचा मतदारसंघ पारनेरला टेकतोय, हा तुमच्यामुळं तुमच्याबरोबर फिरून आम्हाला माहीत झालं. अकरा ऑगस्टला चालू झालेली सभा आज नऊ सप्टेंबर या दिवशी राजूरला तिची सांगता सभा होते. प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट आणि सकाळी सहा वाजेपासून चालू झालेली ही सभा रात्री निरंतर बारा एक वाजेपर्यंत चालू असायची. काही दिवस आम्ही आमदार साहेबांबरोबर यात्रेत सहभागी झालो. आमचे राष्ट्रसेवा दलाचे विनयजी सावंत सर तेही साव साहेबांबरोबर सावलीसारखे या सभेत सहभागी झाले. या सभेच्या निमित्ताने आम्ही दोनशे सत्तावीस गावं आहेत akole तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघात, काही Sangamner काही akole, हे दोनशे सत्तावीसच्या सत्तावीस गाव मी पाच वर्षात आमदार साहेबांबरोबर फिरलो आणि एक वाडी वस्त्या फिरलो. जर राजूर गावाबद्दल बोलायचं झालं तर राजूर गावाची चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला राजूर गावामध्ये विजय मिरवणूक साहेबांची निघाली होती. त्याही सभेत इतका जल्लोष नव्हता, आज इतका सभेत या सभेत जल्लोष आहे. साहेब, ही तुमची तिरंगा जनसंवाद यात्रा नसून तुम्ही निवडून आलेले आणि तुमची विजयी सभा आहे. अतिशय काम आमदार साहेबांनी या त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात केलेलं आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला माहीत असलेले, माहीत नसलेले अनेक निधी त्यांनी केलेले आहेत. आमच्या राजूर गावामध्ये दलित वस्ती, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक निधी, वसंतराव नाईक तांडा निधी, ठक्कर बाप्पा निधी, आदिवासी उपाययोजनेतून निधी, पंचवीस पंधरा ग्रामविकास निधी, तीस चोपन्न मधून अनेक अशा प्रकारचे निधी आमदार साहेबांनी आम्हाला दिलेत. अनेक गोरगरीब लोकांना प्रकल्पाच्या मार्फत योजना मिळू लागल्या. दोन हजार एकोणीसच्या अगोदर ठराविकच लोकांना योजना मिळायच्या. दोन हजार एकोणीस नंतर राजूरच्या प्रकल्प ऑफिसचं रुपडं पालटलं. अतिशय सामान्य माणसाला जे निकषात बसतो त्या माणसाला तिथल्या योजना मिळू लागल्या, गोरगरीब जनतेला त्या योजना मिळू लागल्या. आणि एक राजूरच्या सर्व महिलांच्या वतीने आमदार साहेब तुमचे असे आभार मानतो का जे आता अजितदादांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काम केलं, तर गायकर साहेब आमच्या राजूरच्या शंभर टक्के कुटुंबाचे फॉर्म आमदार साहेबांच्या घरी आमदार साहेबांनी भरून घेतले. बरं, वेळ कमी आहे. तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू असताना आमदार साहेबांना ज्या ज्या कोणी सहकार्य केलं, मग ते आचार्य असतील, कॅमेरामन असतील, आमच्या गाडीचा साहेबांचे वाहन चालक असतील, या सर्वांचे आभार मानतो. साहेबांचे कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक आहे. साहेबांनी कार्यकर्त्यांना दमच भरलेला आहे का कोणाला त्रास द्यायचा नाही. जर राजूरला जुने कार्यकर्ते परिचित आहे, राजूरला काही सांगायची गरज नाही. आमदार साहेबांच्या माध्यमातून हा वि विकासाची गंगा दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस चालू राहिली आणि दोन हजार चोवीस ते एकोणतीस आणि त्याही पुढे निरंतर चालू राहील, अशाच मी शुभेच्छा राजूरकरांच्या वतीने देतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.